काय म्हणता ना भाऊ?
काही नाही.
एकदम मस्त भाऊ. संगमनेर मध्ये येऊन तुम्ही खरंच खूप खतरनाक धुमाकूळ घातलेला आहे, एकदम भारी वाटलेले.
भाऊंचे बी आम्ही व्हिडिओ बघतो बघा, खूप छान आहे, मस्त मस्त.
धन्यवाद भाऊ.
माहित ना गया मन नवरत्न हात, माहित ना गया मन.
घडी न काटा कर कर पिर, घडी न काटा टिक टिक वाज. मित्रांनो, लय खतरनाक विषय झालाय. हे तू तुला विचार, काय विषय झाला? काय विषय झाला ग? आता आम्ही रील्स काढत होतो. काय झालं सांग लवकर.
काय झालं?
लवकर सांग, जे काय असणार ते खरं खरं सांगणार, खोटं बोलायचं नाही.
तुम्हीच सांगा खरं.
नाही नाही, तुझ्या तोंडाने ऐकायला भारी वाटेल.
काय पण मला माहीतच नाही बरं का, विनाकारण कॅमेरा आता चालू केलाय आणि बोलू राहिले.
तू खरं सांग. हा.
काय नाही बोलू, गेली बाई पळून. काय नाही बोलू, गेली बाई पळून. काय
अरे देवा.
अरे देवा.
तेव्हा आम्ही इज्जत अशी धरून ठेवली होती अशी.
तेव्हा आम्ही काय नाही बोललो, गेली बाई पळून. बाबा.
अरे देवा, काही नाही बोलू, गेली बाई पळून. खोटी हा, हा, वहिनी. बोल ना तू.
तर मित्रांनो, तुम्हाला सांग, खरं खरी गोष्ट सांगतो. या ऋतूला आहे ना या दोघांसोबत रील्स काढायची, बरोबर ऋतू? हा, काढायची. तर ह्यो काय म्हटला, काय नाही बोललो, गेली बाई पळून.
हा, मग त्याच.
अगं बाई ग, तुला काय करायचं?
अगं बाई.
हा. असा विषय चालू होता या ठिकाणी. बरोबर.
पण तुम्ही दोघं, मी बोललो ना काय नाही बोलली, तुम्ही लगेच दोघं गेली बाई पळून ना, लगेच तुम्ही दोघांना धरणार. काय नाही बोलली, गेली बाई पळून. काय नाही बोलली, गेली बाई पळून. मग म्हणे, अरे देवा, मी जेव्हा इथे अशी धरली होती अशी.
यार हे
कशी स्क्रिप्ट आहे?
फोडू फोडू स्क्रिप्ट आहे.
फोडू स्क्रिप्ट आहे. तुला म्हणायचं काय नेमकी?
काय नाही म्हणायचं मला, गेली बाई पळून, संपला विषय.
बाबू,
आणि विषय असा होता मित्रांनो,
तर ताईंनी आणि दाजीने भरपूर दिवसांनी रील्स काढलेले आहे.
हा,
कसं वाटतंय फिलिंग तुमचं सांगा.
खूप पोट दुखतंय.
तुम्हाला सांगतो, लय दिवसानंतर आम्ही नाचलो, लय दिवसानंतर तब्येती वाढले, नाचता येत नव्हतं, काय अवघड झालेलं आहे, लय मुश्किल झालेलं आहे.
इतकं पोट
पण तरी पण आजपासून आम्ही निश्चय केलेला आहे, रोज रील्स काढणार आणि तुमचं भरभरून प्रेम पाहिजे नाही आम्हाला.
म्हणजे आमचं जुनं कंटेंट जे होतं ते आम्ही चालू केलेलं आहे परत, आणि आता कंटिन्यू रील्स येत जातील आमच्या. काय म्हणते तू?
हा, आणि तुमचं जसं पहिलं प्रेम होतं तसंच आम्हाला परत पाहिजे नाही.
हा, तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना, आई मी डोक्याला रुमाल आहे का गं?
तुमचं आहेच पण आम्हीच नाही करत आहे. हा.
तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, आम्ही खानदेशी सॉंगवरती रील्स बनवत होतो, बरोबर?
हा.
खानदेशी सॉंगवरती एवढं रील्स बनवतो, एवढं रील्स बनवतो, एवढं रील्स बनवत होतो, इतक्या रील्स व्हायरल होत होत्या की सांगू शकत नाही. पण 8-8, 9-9 मिलियन पर्यंत रील्स गेलेले आहे, बरोबर?
हो, 12 मिलियन गेलेले.
कोण जे नाही त्या गाण्यावरती व्हिडिओ व्हायरल झालेले खानदेशी. तर आणि विषय काय झाला, खानदेशी गाण्याचं पण काही विषय नाही, आम्हाला खानदेशी गाण्यांवरती व्हिडिओ बनवायला खरंच खूप आवडतं.
आवडतं.
पण
आणि खानदेशी गाणे खरंच लय भारी आहे, एक नंबर डायरेक्ट क्वालिटी आहे. आपले पण गाणे भारीच आहे, असं काही नाही आम्ही नाव वगैरे ठेवत नाही काहीच, पण गाणे लय क्लास आहे. हा,
तर तुम्हाला सांगतो, खानदेशची पब्लिक भरपूर सपोर्ट करा आपल्या ब्लॉगला, लय खतरनाक सपोर्ट करा. कारण की तुम्हाला माहिती नाही मी कुठला आहे, पण मी तुम्हाला खानदेशचा वाटत असेल, पण मी खानदेशचा नाही आहे. काय म्हणते तू?
हा, आम्ही मला असं रोज DM येतात का ताई तुम्ही खानदेशचे आहे का, खानदेशचे आहे का?
हा
तर आम्ही खानदेशच्या नाहीये, आम्ही संगमनेरचे आहे, नाशिक जवळ संगमनेर आहे.
हा, संगमनेरचे आहे, नाशिक जवळ संगमनेर.
हा, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज तुम्हाला मी खरं खरं सांगणार आहे, असं वाईट वाटून नका घेऊ, खानदेशची गाणी आम्हाला येतच नाही.
आणि हा
<laughs> जेवढं समजतं तेवढं बोलतो आम्ही राव.
हा हा, नक्कीच बोलण्याचा प्रयत्न करतो आम्ही, जेवढं बोलता येईल तेवढं बोलण्याचा प्रयत्न करतो आणि व्हिडिओ काढत असतो आम्ही.
हा,
पण नक्कीच आम्हाला लवकरच खानदेशचं सॉन्ग पण शूट करायचं आहे, पण
शूट करणार आहे, करणार आहे,
आणि यावेळेस हे दोघं नाही करणार, यावेळेस आम्ही चौघ जण
करणार आहे.
चौघ जण करणार आहे.
करणार आहे.
आखी टोळी संदीपच्या डोक्यात गोळी. अरे बाप, लय खतरनाक विषय होणार आहे.
डायरेक्ट खतरनाक.
नाही खरंच खानदेशचं सॉन्ग आपण करणार आहे, तुम्हाला भर भरून प्रेम द्यायचंय.
खतरनाक म्हणजे खतरनाक विषय करणार करणार आहे.
तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी सांगा करू का नको, पण मला माहिती आहे सगळेजण हेच बोलणार आहे की दादा करा करून.
हा हा,
नक्कीच करू आपण, कारण की सॉन्ग शूट करण्यासाठी भरपूर पैसा लागत असतो. आपण सगळं करूया, काही विषय नाही त्यात, पण नक्कीच सॉन्ग शूट करू आपण. काय म्हणतील तू?
मग काय करू ना.
हा,
आणि ढिगारा घालून टाकू एवढी वाडी काच्या हा.
अरे बाबू, हा
तर आता मेन मुद्द्यावर येऊया, हे आम्हाला घेऊन जात नाहीयेत.
हा, आता तुम्हाला सांगू का, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे यांना यायचंय आमच्यासोबत.
फुल इज्जत.
आपल्या संगमनेर गावात देव मामलेदार भाऊ म्हणजे आपले रमा भाऊ येऊ राहिलेत, म्हणून यांना यायचंय आमच्यासोबत. पण तुम्हाला सांगतो, यांना काय आम्ही नेणार नाहीये, घरात गाणे वाजून त्यांना नाचवणार आहे.
बाई शकुंतला बाई ग.
ते का होईना, ते का होईना, आम्हाला मान्य आहे, पण नाचले पाहिजे आमच्या बरोबर काय
नाचू ना यार, बस काय यार यार.
आणि आम्हाला यांनी फसवलं का तुम्हाला नेतो, साडी बेडी घाला, म्हणून आम्ही साडी
ओ, शकुंतला बाई गं.
मी तर त्यासाठीच घातली.
बेडी घातली.
यांनी तरी रील्स काढली, माझा तर काहीच उपयोग नाही झाला साडी घालून.
तेच ना.
मी तर साडी घालून रील्स काढून घेतले. मी नाही घातली, तिने घातली सॉरी, रील्स काढून घेतलं. ठीक आहे, आता मग यांना तर आपलं काही नेणं शक्य नाहीये, कारण की गर्दी भरपूर आहे. देव मामलेदार भाऊ, रमा भाऊ, रमा भाऊ जिथं असते तिथं गर्दी असतीच, विषय नाही.
फुल इज्जत, फुल इज्जत.
काय म्हणतील तू?
मग बरोबर आहे.
रमाबाई बोलते, सबको बोलते.
<laughs> तर हा,
त्यांची एक लय खतरनाक आहे नाही का? थांब रे, बघा कॅमेरा इथं, मी इकडे आहे ना, असं फिरू ना. हा
बरोबर आहे, दिसतोय.
दिसते भाऊजी तुम्ही माहितीये का?
हा, ते नाही का बघा,
लय खतरनाक.
असं करतात खतरनाक मध्ये एकदम.
त्याच्या कोणत्या स्टाईल संदीप आहे?
हा असं ए, घडी न काटा गर गर फिरा.
गर गर फिर गडी नका.
ए, आपण करूया ना आता राव,
लाईक हो, घडी नका आता आगर गर फिर. लय खतरनाक. म्हणजे तुम्हाला सांगतो, आपलं लय क्वालिटी क्वालिटी.
करूया ना डान्स.
काय डान्स करायचा का? हा
हे बघ, हे बघ, असं बरं का.
आता एवढं सांगू राहिले,
चला.
हे बघ, आणि ते नाही बरं का, ऐक ना,
नेणार तर नाही, निदान डान्स तर करू.
नाही नेणार नाही, नेणार नाही, पुढच्या वेळेस, पुढच्या वेळेस.
ठीक आहे,
हे बघ इथं असं
ठीक आहे,
ठीक आहे, समजू शकता
वाजवलं नाही का, हे
या वेळेस नाही.
आम्ही गर्दी आहे म्हणून.
बघ ना.
हा, गर्दी भरपूर, गर्दी
ठीक आहे,
गर्दी असतेच, तुला माहितीये ना, आपण टीव्हीला
तर
विषय
गाणं बघतो ना.
आणि गर्दीचा विषय नाही, सगळ्यात महत्वाचं म्हणजे पावसाचा विषय आहे. गर्दी असली तरी आम्ही नेणार.
पावसाळा नाही, गर्दी असणार आहे. आम्ही त्यांचे सॉन्ग वगैरे बघतो सगळे टीव्हीला, त्याच्यामुळे तुफान
हा, गर्दी तर असतेच.
गर्दी.
गर्दी असणार आहे.
गर्दीचं मी काय बोलत नाही तुम्हाला. अरे आपल्याला कुठं पण बोलायला जावंच लागतं का नाही?
मग हा
गर्दीचा एवढा विषय नाही.
हे बघ,
फक्त पावसाळा चालू आहे, पाऊस चालू आहे, बुरबुर बिरबुर.
ते पण आहे. खूप. आणि तुम्हाला तर माहिती आहे आमच्या रस्त्याच्या पुढं रस्त्याचं काम चालू आहे.
हा, घराचा रस्ता पण लय खराब आहे. इकडून पहिलं 2 किलोमीटर पायी पायी या, त्यानंतर कष्ट करत जा. <laughs> हा ना, चला आता या ठिकाणी आपण आहे ना, आपल्या सॉंग वरती नाचूया, मामलेदार
चला चला डान्स.
ऐका ना, मी बघ ना तुला सांगतो नाही का, रमा भाऊ बघ इथं कॅशो वाजवतात, इथं पण एक कॅशो नाही का, दोन दोन कॅशो.
भाऊच्या, रमा भाऊच्या सॉंग वर. हा हा
आ गाणं लावून
आणि नाही का, आणि जवळ हे पण लय जोरात जोरात चालू बरं बाबा, हे पण लय असं असं बरं का, मी पाहिलं टीव्ही मध्ये.
हा,
ए, घडी नाही का नको
डोकं पाय बरं का.
नाही
फुटल माझ्या. हा
तेच म्हटलं, डोकं फुटे नाही.
लावा ना गाणं राव.
एकदम खतरनाक माझ्या भाऊ, फुल फुल
जिसकी स्टाईल उसको ही
चल
खतरनाक.
जाचे.
उभे.
अरे हो, त्यांची स्टाईल तर कोणीच कॉपी करू शकत नाही.
तेच ना.
कोणीच नाही, आम्ही सुद्धा फिरते.
पण आज आपल्याला रमा भाऊंना भेटायचंय, काय विषय नाही. पाठीमागं मी खानदेशला गेलतो तेव्हा पण भेटणार होतो, पण भेट झाली
आमची साडी वाया गेली.
म्हणलं आम्हाला साडी बिडी घाला,
नाही. का भेट झाली नाही? मी उशिरा गेलतो त्यावेळेस या विषय झालता त्यांचं.
मस्त मॅचिंग साडी घातली आम्ही.
त्यांचं एक तुम्हाला सांगतो, मन लावून त्यांचं कामात ते गुंग असतात.
बरं आमची साडी.
कामात गुंग म्हणजे ते जर एकदा वाजवायला लागले तर त्यांचा मोबाईल वगैरे सगळं स्विच ऑफ असतो.
हा पण ते
मी पाठीमागं पण त्यांना कॉल केला तर त्यांचा मोबाईल स्विच ऑफ होता. मग गर्दी पण भरपूर होती म्हणून विषय नाही.
ओ ते लावा, ते लावा,
पण आता इकडं आल्यानंतर आपण 100% भेटणार आहे रमा भाऊंना,
शकुंतला.
ते गडी ना काटा किरकिर करा.
काय विषय नाही.
हा ये शकुंतला ऐका ना वहिनी, शकुंतलाच ऐका ना,
किरकिर नाही, गडगड कर. नाही, गडी ना काटा नाही.
ऐका ना, दोन्ही लावू आपण, आपण लावा दोन्ही लावू आपण.
शकुंतला माझी.
बस गेले बाय पळून.
<laughs> गेली बाय पळून.
चला आवाज आवाज आवाज.
चला
हा.
स्टँडला लावा ना मोबाईल तुम्ही.
स्क्रीन टच नाही येतो.
नाही नाही, तुम्ही करा ना डान्स, मी काढतो.
तुम्ही नाही नाचणार राव.
नाही नाही, आपण असं
नाचेल मी, नाचेल.
मग कसे नाचेल तुम्ही?
वहिनी, मी नाचतो ना.
नाचेल मी.
तू नाच.
लावायचा ना शकुंतलाबाई.
आहा आ आ आ आहा आहा. ए मग शकुंतला बाय ग. आहा आहा. आहा. ए.
निघला असेल.
आहा.
ये आता इथे.
ए, आपलं हे गाणं लाव. आहा, आहा, ए. आहा आहा. आहा. गडी न काटा कर कर पिर, गडी न काटा टिक टिक वाज. आहा आहा. गडी न काटा गर गर पिर, गडी न काटा टिक टिक वाज. आहा. संगे तू चाल चालवर आणि तू संगे तू चाल.
1, 2, 3, 4.
मी धरू का, मी धरू का? तुम्ही लावा आता.
मारेल तू का ग बसली? कोण मालन तू का ग बसली?
इकडे नाचा म्हणजे समोर. तेच ना, कपल कपल नाचा. ए, इकडे इकडं.
आपण एकटा भारी एकटा.
एकटा नाही, मी हाय ना. माहित ना गया मन नवरत्नाना हार, माहित ना गया मन.
काय स्टाईल मारायला.
नवरत्नाना हात माहिती ना गया.
ओ मला.
धर ना.
चला तर मित्रांनो, आता मी चाललोय संगमनेरमध्ये. संदीप तर पुढे गेलाय, संदीप राजू आम्हाला घेऊन पुढे गेलाय. आता मी माझी एक गाडी घेऊन चाललेलो आहे. आता तुम्हाला सांगतोय, आपण देव मामलेदार म्हणजे आपल्या रमा भाऊला भेटणार आहे. सो नक्की व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. चला भेटूया पुन्हा.
गांव में कौन आयला है? बैंड का नाम क्या है? बैंड का नाम क्या है? देव मामलेदार बँडले वाजाले लैयाना, देव मामलेदार बँडले वाजाले लैयाना. रमा भाऊ ना बँडले.
गाईज, या ठिकाणी आपले रमा भाऊ भेटलेले आपल्याला. काय म्हणता रमा भाऊ?
काय नाही.
एकदम मस्त भाऊ. संगमनेर मध्ये येऊन तुम्ही खरंच खूप खतरनाक धुमाकूळ घातलेला आहे, एकदम भारी वाटलेले.
भाऊंची बी आम्ही व्हिडिओ बघतो बघा, खूप छान आहे, मस्त.
धन्यवाद भाऊ. आज मला कळालं ना रमा भाऊ येणार आहे, तर रमा भाऊला भेटण्यासाठी आपण डायरेक्ट. त्यानंतर बघा सचिन भाऊ, सगळे दोस्त आहे रमा भाऊच्या सोबत
करते काय? नाद करते.